स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिट या गोरज मुहूर्तावर विवाह स्थळ लिंगराज लिंगराजवल्याळ क्रीडांगण कर्णिक नगर सोलापूर स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे सामुदायिक विवाह संस्थेकडून सामुदा विवा दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा वधूस लग्नाचे वस्त्र शालू मंगळसूत्र आणि जोडवे तर वरास विवाहकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल त्याचबरोबर हार वाशिंग तुरे संसार उपयोगी भांडी कपाट अंतरकपाट देण्यात येईल वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येक शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सहवाद्य वरात आयोजकांकडून काढण्यात येईल तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोटे संपर्क कार्यालय नवी वेस पोलीस चौकीजवळ मोरारजी पेठ येथे संपर्क साधावे संपर्क क्रमांक ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेत्तीस अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर नावनोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस